नमस्कार. माहे सप्टेंबर 2025 मध्ये जी अंबड तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने तहसील कार्यालयामार्फत त्रिस्तरीय समितीमार्फत पंचनामे करण्यात आलेले होते. त्या पंचनाम्याच्या जे काही गावच्या याद्या होत्या, त्या याद्या आमच्याकडं प्राप्त झालेल्या होत्या. सर्व याद्या आम्ही अपलोड केलेल्या आहेत. कालपर्यंत जवळपास 112 गावांच्या याद्या अपलोड केलेल्या होत्या. त्या सर्व गावकऱ्यांना किंवा शेती पिकांचे ज्यांचे ज्यांचे नुकसान झालेलं आहे, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दुपारी 1 ते 2 वाजल्यापासून सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडत असल्याबाबतचे, जमा होत असल्याबाबतचे मेसेज आम्हाला तलाठ्यामार्फत आम्हाला कळालेला आहे. ही खरोखरच माझ्यासाठी आणि सर्व प्रशासनासाठी म्हणजे समाधानाची गोष्ट आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे पडलेले आहे, त्यांचा मी खरं तर अभिनंदन करू इच्छितो. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काही पैसे पडलेले नसतील किंवा काही अडचणी असतील, ते आपल्या तलाठ्याशी संपर्क करून ते आपण हे करायचं आहे. विशेष बाब म्हणजे हे ॲग्रीस्टॅक मुळं त्यांना eKYC करण्याची आवश्यकता पडलेली नाही. ज्यांचे ज्यांचे ॲग्रीस्टॅकचं विषय किंवा डाटा व्यवस्थित आहे, त्या सर्वांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे पडायला सुरुवात केलेली आहे. विशेष बाब म्हणजे अंबड तालुक्यातील ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं, त्यांचेसुद्धा आम्ही अनुदान वाटप केलेलं आहे. काही ठिकाणचे चौकशी अहवाल राहिलेले आहेत, त्याच्यामुळं तांत्रिक अडचणीमुळे ते राहिलेले आहे. विशेष म्हणजे अजून ज्या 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 शेतकरी बांधवांची जनावरे दगावलेली होती, अशा जनावरांच्या मालकांच्या खात्यातसुद्धा DBTद्वारे पैसे आम्ही दिलेले आहेत. काही जनावरांच्या अनुषंगाने PM report प्राप्त न झाल्यामुळे त्यांची रक्कम बाकी आहे. अन्यथा बाकी जेवढे काही आमच्याकडे अहवाल आलेले आहेत, त्या सर्वांच्या ह्याच्यामध्ये खात्यामध्ये पैसे पडलेले आहेत. काही गावांच्या याद्या हे अपलोड करणं सुरू आहे. काही सामायिक खातेदार, परत मयत खातेदार आहेत आणि काही खातेदारांची माहिती उपलब्ध न झाल्यामुळं काही खातेदार राहिलेले आहेत. परंतु हे पुढच्या काही 1-2 दिवसामध्ये ते सर्व खातेदारांचे पैसे आम्ही DBTद्वारे तात्काळ आम्ही वर्ग करत आहोत. विशेष म्हणजे आम्ही सर्व जी काही माहिती आहे तलाठ्यामार्फत आम्ही प्रत्येक गावात आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्या काही त्रुटी असतील किंवा अडचणी असतील ते सुद्धा आम्ही तलाठ्यामार्फत आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत. कोणत्याही शेतकरी बांधवांनी कोणत्याही एजंटमार्फत किंवा इतर व्यक्तीमार्फत संपर्क करण्याचा आपण प्रयत्न करू नये. जे काही अडचणी असतील ते आपल्या तलाठ्यामार्फतच आम्हाला कळवायचे आहेत आणि ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही तलाठ्यामार्फत सोडवू. विनाकारण आपण सुद्धा तहसील कार्यालयात येऊन आपला वेळ वाया घालायचा नाही. आपण येऊ शकता, तहसीलमध्ये काही अडचणी असेल तर आपण येऊन भेटू शकता, परंतु विनाकारण आपला वेळ वाया जात असेल तर आपण येण्याची आवश्यकता नाही. तलाठ्यामार्फत आपण जरी कळवलं तरी आम्ही तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही सर्व.